मंडळी, काल जरांगेंचा मोर्चा पुण्यात पोहोचला. आता तिथून पुढे लाखो कार्यकर्त्यांसोबत जरांगे पाटील आपला मोर्चा घेऊन मुंबईकडे निघालेत. पण अशात वकील गुणरत्न सदावर्ते यांनी त्यांच्या मुंबईतील आंदोलनाविरोधात टाकलेल्या याचिकेवर काल मुंबई उच्च न्यायालयात तातडीची सुनावणी झाली आणि कोर्टानं जरांगेंना नोटीस बजावली. शिवाय पोलिसांना सुद्धा कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी योग्य ती दक्षता घेण्याचा आदेश कोर्टानं दिलाय. मग आता सरकार सुद्धा जरांगेंना मुंबईत येण्यापासून रोखणार का असा प्रश्न सर्वांच्या मनात येऊ लागलाय. त्यातच आता सरकारचं शिष्टमंडळ चर्चेसाठी येत असल्याच्या बातम्या सगळीकडे फिरू लागल्या. तर मग जरांगेंचा मोर्चा सव्वीस जानेवारीला मुंबईत पोहोचणार का, की मग सरकार लोणावळ्यातच जरांगेंचा मोर्चा अडवून ठेवेल? लोणावळ्याचा वेढा फोडून मुंबईकडे जाण्याचा काय असेल जरांगेंचा प्लॅन? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं शोधूयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी आशुतोष आणि तुम्हाला तर माहिती आहे आपलं विषयच भारी. तर मंडळी, नुकताच जरांगेंचा मोर्चा लोणावळ्यात पोहोचलाय. तिथं जरांगेंचं भाषण सुद्धा संपन्न झालंय. पण आता जरांगेंची ही यात्रा लोणावळ्यातच रोखावी हा सरकारचा प्रयत्न आहे. त्यासाठी आता सरकारचं शिष्टमंडळ जरांगेशी चर्चा करण्यासाठी लोणावळ्यात दाखल झाले. शिवाय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सुद्धा व्हिडिओ फोनद्वारे जरांगेंशी चर्चा करणार आहेत असं सांगितलं जाते. आता या चर्चेतून काय तोडगा निघतो हे चर्चा झाल्यावरच कळेल. पण लोणावळ्यातून मुंबईकडे ज्या मार्गाने जरांगेंची यात्रा जाणार आहे त्या जुन्या पुणे मुंबई हायवेच्या दुतर्फा आर ए एफ म्हणजे रॅपिड ॲक्शन फोर्स तैनात करण्यात आले. शिवाय पोलिसांनी रस्त्यात बॅरिकेटिंग सुद्धा लावलेत. पुणे ग्रामीण पोलीसचे एस पी श्रीयुत अंकित गोयल हे सुद्धा तिथं उपस्थित आहेत. शिवाय जवळपास चारशे पोलीस पुणे मुंबई हायवेवर तैनात करण्यात आलेत. दंगा नियंत्रण पथकाच्या गाड्या सुद्धा या ठिकाणी मागवण्यात आल्यात. दरम्यान सध्या तरी पोलीस कोणत्याही आंदोलकांना अडवत नाहीयेत, परंतु कोणताही अनुचित प्रकार घडू नये, शिवाय आंदोलकांनी नव्या मुंबई पुणे हायवेवर जाण्याचा प्रयत्न करू नये म्हणून हे बॅरिकेटिंग केले असल्याचं पोलिसांचं म्हणणं आहे. दरम्यान जरांगेंनी लोणावळ्याच्या आपल्या भाषणात आता गाड्या मुंबईच्या दिशेनं वळवा असा संदेश कार्यकर्त्यांना दिलाय. त्यामुळे शिष्टमंडळाशी होत असलेल्या चर्चेत जर समाधान झालं नाही तर जरांगेंचा मोर्चा मुंबईच्या दिशेनं आपला प्रवास चालू ठेवेल यात शंका नाही असं जाणकारांचं मत आहे. त्यात शिष्टमंडळाच्या सदस्यांनी आमच्या चर्चेतून जरांगेंचं समाधान होईल असा विश्वास व्यक्त केलाय. पण आता आम्हाला नुसतं आश्वासनं नकोयत तर अंमलबजावणी हवे असं जरांगेंनी स्पष्ट केलंय. पण मग जर मोर्चा पुढे निघाला तर पोलीस जरांगेंना लोणावळ्यातच रोखून ठेवण्यासाठी काय प्रयत्न करणार हे पाहणं गरजेचं आहे. उच्च न्यायालयाने सुद्धा मुंबईमधल्या आझाद मैदानावर पाच हजारपेक्षा जास्त आंदोलक एकत्र येऊ नयेत अशी काळजी घेण्याचे आदेश आझाद मैदान पोलिसांना दिलेत. मग त्यासाठी पोलीस काय निर्णय घेतात हे बघावं लागणार आहे. पण आता नुकत्याच मिळालेल्या बातमीनुसार खेळासाठी राखीव असणाऱ्या आझाद मैदानावर आंदोलनाची परवानगी नाकारली गेली. आंदोलन करावं एवढी क्षमता आझाद मैदानाची नाही असं पोलिसांनी सांगितल्याची बातमी समोर येते. तर मोर्चातील आंदोलक विनोद पवार यांच्या मते आझाद मैदानातील आंदोलनासाठी आरक्षित असलेल्या जागेवर अगोदरच आम्हाला परवानगी मिळाली आणि आम्ही स्टेज बांधण्याचं काम सुद्धा सुरू केले.
शिवाय राईट टू प्रोटेस्ट ज्या जागेला आहे त्या जागेवर आंदोलन करण्यापासून पोलीस आम्हाला रोखू शकत नाहीत असंही विनोद पवार यांचं म्हणणं आहे. पण आता पोलिसांनी आझाद मैदानाच्या ऐवजी नवी मुंबईतल्या खारघरमधील सेक्टर एकोणतीस मधले इंटरनॅशनल कॉर्पोरेशन पार्क मैदान आंदोलनासाठी सुचवले अशी बातमी एका सुप्रसिद्ध वृत्तवाहिनीनं नुकतीच दिली. पण याच्याबद्दल अद्याप ठोस माहिती उपलब्ध झालेली नाहीये. असो, पण आता इतक्या मोठ्या संख्येनं जरांगे चार दिवसांनंतर लोणावळ्यात पोहोचलेत, तेही कोणताही अनुचित प्रकार न घडता. त्यामुळे जरांगेंच्या मोर्चाचं नियोजन किती शिस्तबद्ध आहे हे दिसून येतंय. मग इतक्या शिस्तबद्धतेत आलेल्या मोर्चाला पोलिसांकडून विरोध झाल्यास जरांगे पाटलांकडून काय भूमिका घेतली जाईल याकडे सुद्धा सगळ्यांचं लक्ष लागून राहिलंय. समाजाशी चर्चा करून शिष्टमंडळाशी चर्चा करणार आहे आणि त्यानंतरच मी पुढचा निर्णय घेणार आहे असं जरांगेंनी नुकतं स्पष्ट केलंय. अशात आता मुख्यमंत्री शिंदेंनी सुद्धा मनोज जरांगेंची मनधरणी करण्याचे प्रयत्न सुरू केलेत. सरकार मराठा समाजाला आरक्षण देण्याच्या बाजूनच आहे, सकारात्मक आहे. इतर कोणत्याही समाजावर अन्याय न करता मराठा समाजाला आरक्षण देण्याचा निर्णय सरकार घेणार आहे, त्यामुळे आंदोलन टाळावं असं शिंदेंनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितलंय. मग आता शिष्टमंडळ आंदोलकांच्या मागण्या तात्काळ मान्य करणार का? मागण्या मान्य झाल्या तर जरांगे आपला मोर्चा आहे तिथंच थांबवतील का? आणि मागण्या मान्य झाल्या नाहीत तर मग जरांगे आंदोलन मुंबईच्या दिशेनं पुढे सरकवतील का? आणि पोलिसांचा ताफा जरांगेंना अडवण्यात यशस्वी होईल का? याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आमचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि शिवाय आमच्या विषयच भारी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.